आमदार महेंद्र थोरवेंच्या विकासामुळे मावळ मतदारसंघातील कर्जत खालापूरमध्ये सर्वाधिक लीड मिळणार, युवासेना तालुका अधिकारी रोहित विचारे. मावळ लोकसभा निवडणुकीचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आला आहे. त्यामुळे उमेदवार आता जास्तीत जास्त मताधिक्य मिळविण्यासाठी मतदारसंघातील मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करताना दिसत आहेत. मावळ मतदारसंघातील खालापूर तालुक्यातही महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे मोठ्या प्रमाणात सक्रिय झाल्याचे दिसत आहेत. खोपोली शहरासह खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागात त्यांच्या प्रचाराच्या फेऱ्या वाढताना दिसत आहेत. ग्रामीण भागातील नेते आणि कार्यकर्ते प्रत्येक गावातील नागरिकांशी भेट घेत श्रीरंग बारणेंचा प्रचार करताना आपला जीव ओतून काम करताना दिसतात. मतदारांचा बारणेंकडे कल पाहायला मिळत आहे. तर कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेला विकास या निवडणुकीत महत्त्वपूर्ण ठरताना दिसत आहे. त्यांच्या विकासाच्या महत्त्वाकांक्षेमुळे मतदार अधिक प्रमाणात सेनेकडे वळल्याचे जाणकार बोलत आहेत. तर याचा फायदा बारणे यांना पुढील काळात येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत होणार आहे, असे सध्या वातावरण बनले. असे असताना युवा सेनेने सुद्धा कंबर कसले असून तरुणाई मोठ्या संख्येने आता प्रचारात उतरले असल्याने प्रचारावेळी तरुणांचा उमेदवार असे म्हणणे वावगे ठरणार नाही, असे प्रचाराच्या प्रथमदर्शनी दिसत आहे. त्यामुळे या निवडणुकीत सर्वाधिक मताधिक्य खालापूर तालुक्यातून मिळवून देत श्रीरंग बारणे यांना मोठ्या मताधिक्याने निवडून आणणार, असे वक्तव्य खालापूर तालुका युवा सेना अधिकारी रोहित विचारे यांनी प्रतिनिधींशी बोलताना मांडले.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस महायुतीचे उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांनी आता उमेदवारी अर्ज भरल्यापासून खालापूर तालुक्यामध्ये Shiv Sena, Yuvasena, महिला आघाडी यांचा प्रचार हा ग्रामीण भागामध्ये जोरदार चालू आहे.
Bureau report, Raigad fast news, Khalapur.
आपण पाहत असाल की मागील काही दिवसापासून प्रत्येक ग्रामपंचायतीप्रमाणे शिवसेना, युवासेना, महिला आघाडी तसेच इतर अंगीकृत सर्व संघटना या जोमाने श्रीरंग आप्पा बारणे यांचा प्रचार मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या खालापूर तालुक्यामध्ये करत आहेत. त्याच पद्धतीमध्ये ज्या ग्रामीण भागामध्ये आम्ही जातोय त्यामधून लोकांचा प्रतिसाद हा फार मोठ्या प्रमाणामध्ये आम्हाला त्या ठिकाणी मिळत आहे. पुन्हा एकदा दोन हजार चोवीसमध्ये श्रीरंग आप्पा बारणे हे निवडून जाणार यामध्ये कोणतीही तीळमात्र शंका आमच्या मनात नाही आहे. तसेच खालापूर तालुक्यामधून जास्तीत जास्त लीड देण्याचं काम आम्ही शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी करणार आहोत. तसेच खालापूर तालुक्यामध्ये आमदार साहेबांनी केलेला विकास काम असेल, आमदार साहेबांच्या माध्यमातून अनेक ग्रामपंचायतीच्या निवडणुका झालेल्या असतील, त्यामधले यश पाहता भविष्य काळामध्ये सुद्धा श्रीरंग आप्पा बारणे यांना खालापूर तालुक्यातून मोठ्या प्रमाणामध्ये लीड मिळेल याबद्दल आमच्या मनामध्ये कोणतीही तीळमात्र शंका नाही आहे. आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून आपण त्यांच्या नेतृत्वाखाली खालापूर तालुक्यामध्ये महायुतीच्या उमेदवार श्रीरंग आप्पा बारणे यांचा प्रचार युवासेनेच्या माध्यमातून आपण घरोघरी पोहोचून त्या त्या ठिकाणी करत आहोत. तसेच भविष्यकाळामध्ये ज्या आपल्या निवडणुका आहेत त्यामध्ये आपणाला आघाडी मिळेल आणि आपणचा विजय होणार यामध्ये कोणती शंका आमच्या मनामध्ये नाही आहे. तसेच आपण प्रचार जो पाहत आहात त्या प्रचारामध्ये त जो तरुण जो आहे हा फार मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित आहे आणि सर्व तरुणांना एक आशा आहे की मोदी सरकार पुन्हा केंद्रामध्ये येणार आहे आणि अबकी बार चारसो पार हा आकडा जो आहे हा या ठिकाणी आम्ही साध्य करणार आहोत.